भाजपचे मंत्री तथा शिंदखेडा तालुक्याचे आमदार जयकुमार रावल यांना महायुती सरकारमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आपल्या भाषणादरम्यान विसर पडल्याचे बघावयास मिळाले आहे. माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होत असताना श्रद्धांजलीच्या भाषणादरम्यान आमदार जयकुमार रावल यांनी राज्य सरकारतर्फे रोहिदास पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना महायुतीतील शिंदे गटाचे शिवसेनेचे अध्यक्ष व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांच्या वतीने रोहिदास पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उल्लेख करणे भाजपाचे आमदार जयकुमार रावल यांनी टाळत महायुतीतील इतर दोन पक्षांच्या नेत्यांची नावे घेतली, परंतु अजित पवार यांचे नाव घेणं टाळल्यामुळे महायुतीत अजित पवार यांना डावलले जात आहे का असाच प्रश्न उपस्थित होत आहे.
उभं केलंय. आमचे आजोबा दादासाहेबांबरोबर चुडामण अण्णासाहेबांनी काम केलं होतं. नंतरच्या काळामध्ये सरकारसाहेब बापूसाहेबांबरोबर दाजीसाहेबांनी काम केलं आणि सुदैवाने दोन हजार चार ते नऊ मी आदरणीय दाजीसाहेबांबरोबर काम केलं आणि त्या काळामध्ये सारे जे नेते होते या सगळ्यांनी मिळून आपला जो सारंगखेडा सुरवाडे प्रकाश प्रकल्प तापी तापी खोरेचं काम त्यावेळेस पहिल्यांदा असं झालं होतं की महाराष्ट्राची विधानसभा उत्तर महाराष्ट्राच्या आमदारांनी बंद पाडली होती. आणि दाजीसाहेब मला आठवतं की सांगत होते की मी कधी वेलमध्ये येत नाही कारण मी मंत्री राहिलोय, परंतु या गोष्टीला ते उभं राहून त्यांनी पाठिंबा दिला होता. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, परंतु विशाल खानदेशचे नेते म्हणून त्यांचा एक ठसा त्यांनी उमटवला होता आणि अनेक शासकीय इमारत असतील, कार्यालय असतील, योजना असतील या त्यांच्या माध्यमातून आलेल्या आहेत. त्यांनी या धुळे जिल्हा, उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठं योगदान केलंय. काही लोक बरे ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू अटळ आहे, पण काही लोक आपल्या कार्यामधनं सतत अमर होत असतात आणि त्यातले आदरणीय दाजीसाहेब आहेत. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे धडाडीचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आमच्या धुळे जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने तमाम कार्यकर्ते पक्षाच्या पलीकडे त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग आला. माझे पारिवारिक देखील संबंध आहेत. मी माझ्या व्यक्तिगत रावल परिवाराच्या वतीने या ज्येष्ठ नेत्यांना, या आदरणीय व्यक्तींना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
महाराष्ट्राचे विधिमंडळ.
Audio Jungle.